बेरीज. बेरीज करणे म्हणजे काय रे? मिळवायचं का घालवायचं? बेरीज करायची म्हणजे मिळवायचे. आता आपल्याला काय करायचंय? ह्या एकामध्ये हे एक मिळवायचे. एकामध्ये एक मिळवले, उत्तर किती आलं? एक आणि एक, उत्तर एक आणि दोन. आता इथं पुढचं गणित, मी किती ठोकळे ठेवले तिथं? मोजा बरं. तीन मध्ये आपल्याला किती मिळवायचे रे? किती मिळवायचे? मग ह्या तीन मध्ये हे दोन मिळवले तर उत्तर किती येणार आहे? सगळे मिळून मोजायचे. किती होणार? एक, दोन. मग आता हे मोजा बरं. एक, दोन, तीनामध्ये दोन मिळवले, उत्तर आलं. आता आपल्याला एकामध्ये एक मिळवलं, उत्तर आलं. आता पुढचं गणित बघा, किती आहेत रे संख्या? एक आणि दोन. दोनामध्ये आपल्याला किती मिळवायचं आहे? दोनामध्ये एक मिळवला. आता दोन्ही मिळून किती होतील बघा. एक, दोन, एक, दोन. दोनामध्ये एक मिळवला. आता पुढचं गणित बघा, ह्या संख्या किती आहेत बघा. एक, दोन, तीन. तीनामध्ये आपण एक मिळवला. एक, दोन, तीन आणि हा एक मिळवायचा. किती होणार आहेत रे? एक, दोन, तीन आणि चार. तीन अधिक एक बरोबर उत्तर येणार चार. तीनामध्ये एक मिळवला, चार. आता आपल्याला पुढचं गणित बघा, किती संख्या मांडल्यात मी? किती आहेत मोजा बरं. मोजा. चार. चारामध्ये ह्या किती आहेत दुसऱ्या? एक. किती आहेत ह्या? एक, दोन, तीन, चार. अधिक चार. गणित काय करायचंय? चारामध्ये किती मिळवायचे? चारामध्ये किती मिळवायचे? श्रवण, चारामध्ये किती मिळवायचे? चारामध्ये किती मिळवायचे? चारामध्ये चार मिळवले, उत्तर किती येणार आहे मोजूया. एक, दोन, चार अधिक चार बरोबर उत्तर आलं. आता ह्या संख्या बघूया बरं, किती आहेत मोजा बरं. कळालं सगळ्यांना? आता मला श्रीषा इकडे ये ग तू. आता आपण बघा, एकेकाला गणित सांगू. आता त्यातल्या चार घे. हा, आणि तीन सोंगट्या घे. थांबला ठेव. चारामध्ये तीन मिळवल्यावर किती?
2, 3, 4, 5, 6, 7.
मग आता उत्तर किती येणार आहे? मग तिथं 7 मांड बरं. बरोबर आलं का रे? 4 मध्ये श्रीशाने किती मिळवले?
7.
4 मध्ये किती मिळवले? 4 मध्ये किती मिळवले? 3. आणि उत्तर किती आलं? 7. 4 अधिक 3 बरोबर 7. 4 अधिक 3 बरोबर 7. सिद्धराज, तू इकडे ये. 5 सोंगट्या काढ. हा, पाचामध्ये 2 मिळवायचे आपल्याला. हा, मिळवायचे. मग आता किती होणार बघा पाचामध्ये 2 मिळवल्यावर?
4, 5, 6, 7.
हा, पाचामध्ये 2 मिळवले 7. मांडा आता 7.
2, 3, 4, 5, 6, 7.
बरोबर आलं काहीच उत्तर? 5 मध्ये 2 मिळवले, उत्तर किती आलं? सगळ्यांना का आलं? चला अहमद या.
अहमद.
अहमद नंतर देवांशचा नंबर. हा, 4 काढा. 4 कसे मांडायचे? 4. हा, आता 4 मध्ये 1 मिळवायचंय. 4 मध्ये 1 मिळवला, किती उत्तर येणार? हा, 4 मध्ये 1 मिळवला 5. मांडा आता 5. बरोबर आलं का उत्तर याचं? गणित काय केलं? 4 अधिक 1 बरोबर 5. 4 अधिक 1 बरोबर 5. उत्तर बरोबर आलं. माझं गणित बरोबर आहे. मग काय करणार तुम्ही बरोबर आलं म्हणून? टाळ्या वाजवणार का नाही? हा, चला देवांश.
देवांश.
5 काढायच्या सोंगट्या. खाली बस नीट बस. हा, काढ 5. व्हिडिओ तोंड येतोय का तुझं?
येते मॅडम.
किती काढल्यात बघ मोज नीट. 5. किती सांगितले मी तुला? 5. आता 5 मध्ये 3 मिळवायचे आपल्याला. 5 मध्ये 3 मिळवले. 5 अधिक 3, उत्तर किती येणार?
8. बरोबर आहे का नाही उत्तर? 5 अधिक 3, मग उत्तर किती आलं? 8. बरोबर आहे. 8 मांडा आता सोंगट्या.
नाही नाही, बस की. मध्ये तोंड काढू नको.
हा, किती आले? 5 अधिक 3 बरोबर 8. बरोबर आलं का उत्तर याचं? हा, चला बसा जागेवर. बंद कर. आता मी सगळ्यांना देते तुमच्या जवळ 10-10 सोंगट्या, आपल्याला गणित करायचं. तर तुम्ही सगळेजण नीट बसा, सगळेजण पाठी बंद करा, सगळेजण नीट. 3. पहिलं गणित करायचंय 3 अधिक 2. लांब लांब ठेवा. तीनामध्ये 2 मिळवायचे. सगळ्यांनी तीनामध्ये 2 मिळवायचे. तीनामध्ये 2 मिळाल्यावर किती उत्तर येणार? मोजा बरं, मोजा. 3 अधिक 2 मोजा, किती येणार? 3 अधिक 2 किती येणार? अगं तीनामध्ये 2 मिळवायचे, तो 3 कसे काय मिळवलेत? 3 मध्ये 2 मिळवायचे. सगळ्यांनी सगळ्यांनी मला मांडलेलं दाखवा. 3 अधिक 2, सगळ्यांचे 3 अधिक 2 दिसले पाहिजेत. 3 अधिक 2 किती मांडल्या सिद्धराज? 3 अधिक 2चं उत्तर किती येतंय? मोजा ते सगळे सोंगट्या. हा, 3 अधिक 2 उत्तर किती येणार? 5. सगळ्यांचं उत्तर 5 आलं का? बघा, सगळ्यांनी 3 अधिक 2 केलंय का इकडच्या मुलांनी? आलं का तुमचं उत्तर 5? नोमन, कुठं बसलाय तुम्ही? अर्षदचं उत्तर किती आलंय? 3 अधिक 2 किती आलं? तीनामध्ये 2 मिळवायचे, चुकलंय ते. दुसरं गणित घ्या, दुसरं गणित करायचं आता. सगळे बंद करा ती मोडा. हा, आता 4 काढायचे. 4 4 बाजूला ठेवायचे. 4 सोंगट्या बाजूला ठेवा. मोजा बरं किती ठेवल्यात बघा. किती ठेवल्यात? 4. किती आहेत? 4 मध्ये आपल्याला 2 मिळवायचे. 2. 4 मध्ये किती मिळवायचे? मिळवा बरं. 4 मध्ये 2 मिळवले, किती आले मोजा. मोजा की अगोदर 4 अधिक 2 मोजा.
सगळ्यांचे 4 मध्ये 2 मिळवल्यावर 6 येत आहेत का? उत्तर 6 मांडा. 4 अधिक 2 उत्तर किती आलं? तुमचे 4 अधिक 2 मांडलेले. मायरा 4 अधिक 2 कसं केले दाखव मला. कुठं 4 आहेत तुझे दाखव. हा, 2 कुठे दाखव आणि एकूण मोजून दाखव. किती आलं? 6. बरोबर आहे. मायरा तुझं काय केलंय? सगळं एकत्रच मांडलंय का? 4 कुठे आहेत? 4. हा, आणि 4 मध्ये किती मिळवायचे? 2. मग किती आलं उत्तर? 6. 4 आणि 2 उत्तर किती येणार? बरोबर. 4 मध्ये 2 मिळवले, उत्तर आलं 6. आता सगळ्यांनी 7 काढायचे बाजूला. 7 7 काढा. सगळं पहिलं केलेलं मोडायचंय. 7 मोजा. 7. हा, सगळ्यांनी 7 काढलेत का बघा. किती काढलेत? समायरा मोज ग, किती काढले तू?
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
हा, किती काढले? त्रिशा मोज.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
हा, 7. सगळ्यांनी 7 काढले. आता 7 मध्ये आपल्याला मिळवायचे आहेत 1. 7 मध्ये किती मिळवायचं आहे? 7 मध्ये 1 मिळवला. 7 मध्ये 1 मिळवला, उत्तर किती येणार? 7 मध्ये 8. उत्तर किती येणार? 7 मध्ये 1 मिळवला. 7 मध्ये 1 मिळवला. सगळ्यांचं 8 आलं का रे उत्तर? 7 अधिक 1. आता पुढे 8 सोंगट्या मांडा बरं. मोजा. 9 9 सोंगट्या काढ बाजूला.
हा, 9 किती काढले? नवामध्ये तीन मिळवायचे आपल्याला. हा, आणि किती उत्तर येणार? 9 मध्ये तीन मिळवले?
मॅडम, मी पाच.
12, बरोबर. आता पुढं किती मांडावे लागतील तुला? मांड. बर, उत्तर किती आलं तुझं? गणित काय केलं? किती मध्ये किती मिळवले तू? किती मध्ये किती मिळवले? पहिल्यांदा किती गोट्या घेतल्या? 9. नवामध्ये किती मिळवल्या? 3. नवामध्ये तीन मिळवल्या, उत्तर आलं 12. बरोबर आहे का रे तिथं उत्तर? हा.